मध्य प्रदेशच्या सतना जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या पतेरी परिसरात पती पत्नी आणि प्रेयसीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असताना पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. महिला आपल्या माहेरची मंडळी आणि पोलिसांसह एका घरात पोहोचली आणि तिने पतीला चपलेने मारहाण करण्यास सुरुवात केली. महिलेने पतीसोबत उपस्थित असलेल्या अन्य एका महिलेलाही मारहाण केली. मारहाण करत असलेल्या महिलेचा आरोप आहे की तिच्या पतीचे दुसऱ्या महिलेसोबत संबंध आहेत आणि तो तिला घटस्फोट देण्याचा विचार करत आहे. महिलेला याचा त्रास होत होता आणि ती बऱ्याच दिवसांपासून पती आणि त्याच्या प्रेयसीवर नजर ठेवून पुरावे गोळा करत होती. शेवटी तिने दोघांना रंगेहाथ पकडले. संतापलेल्या महिलेने आपल्या पतीला चपलेने मारहाण केलीच, पण प्रेयसीलाही बेदम मारहाण केली. मारहाणीचा व्हिडिओ महिलेच्या कुटुंबियांनी बनवला होता, जो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. त्याचवेळी ही घटना घडत असताना घटनास्थळी पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. या प्रकरणाचा तपास करून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मी गेल्या तीन वर्षांपासून माहेरी राहत आहे. माझा नवरा मला न्यायला आला नाही. मी स्वतःहून सासरी परत आले तर तो मला परत का आलीस असा सतत प्रश्न विचारत होता. तसेच पुन्हा माहेरी जाण्यास सांगत होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून सतत माझ्याशी भांडत राहायचा. मग मी एके दिवशी रात्री त्याला फोनवर कोणाशी तरी बोलताना ऐकलं आणि मला संशय आला आणि तपास सुरू केला. शोध घेतल्यानंतर मला त्याचं अफेअर असल्याचं समजलं. म्हणूनच तो घटस्फोटासाठी माझ्यावर दबाव टाकत होता, शिवीगाळ करत होता. आम्ही आधी त्याच्या विरोधात पुरावे गोळा केले. त्यानंतर मी नवरा आणि त्याच्या प्रेयसीला सतनामध्ये रंगेहात पकडलं. अखेर पोलिसांच्या मदतीने दोघांनाही पकडण्यात यश आलं, अशी माहिती महिलेने दिली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.